हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. हॅलो. म्हटलं श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
मी तुम्हाला त्या दिवशी फोन केलता अहो, माझं बाळ लहान आहे.
हं.
मग रात्रीचा उशिरा बोलायला मग ते उठलं होतं, मग मी तुमचा फोनच नाही उचलला.
हो का? अच्छा. हं, हं, हं.
हा, मी तुम्हाला केलेला मेसेज बाळ उठलंय म्हणून झोपेतून.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
ते थोडासा अनुभव सांगायचा होता.
सांगा, सांगा ना ताई.
अ म्हणजे स्व- म्हणजे मी स्वामी सेवेत येऊन आता मला दोन तीन वर्ष झाले बरं का.
अरे वाह! आणि बाळ केवढं आहे तुमचं?
हो, पण आता बाळ तरी आता पंधरा तारखेला चौथा महिना लागतोय.
आणि मग आवाज कुठल्या बाळाचा येतोय?
ते मोठ्या मुलाचा आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
ते सांगायचं म्हणजे हिस्ट्री खूप वेगळीच आहे.
अ, सांगा, सांगा ना. हां, हां.
अ, म्हणजे स्वामी सेवेत येऊन मला दोन तीन वर्ष झाले.
हां, हां.
मग मी अशी म्हणजे ते नाही का पूजा लाईफस्टाईल आहे ना, त्या ताईंचं बघून ते व्हिडिओ बघून बघून मग नाही का ते जरा ओढ लागली स्वामींची.
हो, हो, हो. हां, हां. हां, हां, हां.
नंतर तुमचं स्वामी ओम चॅनल ते पण अनुभव यायचे ना युट्यूबवरती.
हां, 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 हां.
मग ते पण ऐकत ऐकत मग नंतर इथं आमच्या इथं म्हणजे सांगितलंच नाही कुठून बोलते, सॉरी.
अ, सांगायचंय का?
हा, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातून बोलतोय आम्ही.
अच्छा, नाव सांगायचंय?
गावाचं वगैरे नाही सांगत, राहू द्या.
बरं, बरं नका सांगू.
हा, आणि मग आमच्या इथं असंच मग असं एका ठिकाणी गेल्यावरती मला स्वामींचा फोटो दिसला.
हं, हं, हं.
मग माझी इच्छा होती घ्यायची स्वामींचा फोटो, माझ्याकडे पैसे नव्हतं.
आई गं! हां, हां.
आणि मिस्टर म्हण मिस्टर होते की सोबत, पण ते म्हणायचे नाही नको असलं काय नको असं नको म्हणायचे करायला.
अरे! हां, हां, हां.
मग माझ्याकडे ती फक्त तीस तीस रुपये होते माझ्याकडं. मग मी त्या दादांना म्हणलं, दादा दादा म्हणलं देता का हो फोटो, मला खूप इच्छा आहे म्हणलं घ्यायची.
हां, हां. हां.
त्यांनी मला तो फोटो फक्त पंचवीस रुपयाला दिला.
अय्या!
हा.
बघा. <laughs>
हा, तो फोटो पण घेतला मी, आणला पण. मग ते युट्यूबवरच बघून मी ते प्राणप्रतिष्ठा वगैरे ते फोटोला ते मूर्तीला करतेत ना अभिषेक वगैरे.
अरे वाह! हां. ते तुम्ही फोटोला केलं.
मग हा, ते फोटोला ते फुलं वगैरे ते का ते पाणी शिंपडून.
हां. हां, हां.
हा, तसं केलं.
हं.
मग तिथून मग माझी स्वामी सेवा झाली बघा चालू.
अरे वाह!
जरा प्रॉब्लेम होते बरेचसे होते असंच घरातलं म्हणजे आता सासू वगैरे ते असतं जरा टेन्शन.
हां. हो, हो, हो. बरं.
हा, आपण हा, आम्ही आमची जॉईंट फॅमिली आहे.
तुमच्या बरोबर असतात का त्या?
आम्ही एकच एकटच आहे म्हणजे आम्हाला दीर वगैरे कोण नाही, एकटंच आहे आम्ही.
मग जॉइंट फॅमिली कसं म्हणताय तुम्ही? कोण असतं अजून?
म्हणजे मी, माझे सासू आणि नवरा.
अच्छा, म्हणजे तुमचंच कुटुंब. ती जॉइंट फॅमिली नाही होत.
आमचंच कुटुंब. हा हा, त्याला जॉईंट म्हणत नाही का.
हां. हां, हां, हां.
हा, मग आम्ही एकत्रच आहे. मग त्याच्यानंतर असंच करत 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 मग असे काही काही प्रॉब्लेम जरा सॉल्व्ह होत गेले.
हं. अच्छा, अच्छा.
आणि बरंच आहे पण आता इतकंच नाही सांगत, थोडं सांगते. मग त्याच्यानंतर आहे ना मग मी स्वामींचे म्हणजे ज- जरा मिस्टर जरा ड्रिंक करायचे हो.
हां, हां, हां. आई गं!
हा, म्हणजे त्रास वगैरे देत नव्हते ते, त्यांनी घरात कधीच त्रास दिला नाही. पण एकदा सवय लागली की जात नाही ना नंतर.
हं, हं. जात नाही. अगदी बरोबर आहे.
किती पण काही जरी केलं तरी मग ती सुटता सुटत नाही, ओढत जातं माणूस त्याच्यामध्ये.
हो, हो. बरोबर, बरोबर.
मग म्हणलं स्वामींना, म्हणलं स्वाम्या मी तुमचा अकरा गुरुवार करते म्हणलं, फक्त काहीतरी थोडं सुधरू द्या, काहीतरी प्रचिती द्या म्हणलं.
आई गं!
तर एवढं म्हणलं मी तुमची सेवा करते म्हणलं, मला थोडंसं काय तर तुमचा अनुभव आला पाहिजे ना.
हं. बरोबर आहे.
ते दिव्यामध्ये व्हायचं काय पण चंद्र व्हायचा, कधी महादेवाची पिंड व्हायची, कधी हा असं बरोबर एक वेळेस कमळ पण झालतं तयार दिव्यामध्ये.
हां. हं. अरे वाह! बापरे! आहेत का फोटो ते?
हो, फोटो आहेत पण ते एक मोबाईल फुटल्यामुळं जरा थोडंसंच आहेत, लई नाहीत.
हां, जेवढे असेल तेवढे पाठवून द्या.
बरं बरं हो.
हं.
आणि मग म्हणलं स्वामींना, म्हणलं स्वामी फक्त सुधरू द्या माझं, जरा व्यवस्थित होऊ द्या.
हं.
मग तिथून अकरा गुरुवार चालू केले.
हां, हां.
गुरुवार धरत धरत मग आठ नऊ गुरुवार झाले असतील माझे.
हां. हां. अच्छा. हां, हां.
मग म्हणजे हा मला ना पहिली मॅडम दोन मुलं आहेत.
अ, बरं मुलगा आहे.
मुलंच आहेत दोन्ही पण.
बरं, बरं. हां, हां.
आणि माझी पहिल्यापासून खूप इच्छा होती की मला मुलगी व्हावी, मुलगा मुलगी व्हावी.
अ, खरंच मुलगी पाहिजे एकतरी.
पण मुलगी झा हा खूप इच्छा म्हणजे जेव्हापासून मी स्वामी सेवेत आली का मी म्हणायचे स्वामी का मला एकतरी मुलगी दिली नाही, का मला एकतरी मुलगी दिली नाही, अशी सारखं माझं रडगाणं असायचं चालू.
<chuckles> हां, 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 हां.
मग झालं, मग माझ्या आठव्या नवव्या आठव्या गुरुवारी असं आता प्रॉब्लेम आला नाही म्हणून <laughs> नंतर मी चेक केलं तर ती प्रेग्नेन्सी राहिलेली होती.
हं. हं. अच्छा. हां, हां.
हा, मग असं गुरुवारची पूजा मांडलेली माझी आणि मी असंच म्हणलेलं स्वामी म्हणलं मुलगी होईल का हो म्हणलं, मग उगं रिस्क आहे ना जरा, कारण पहिले दोन मुलं होती.
हां. हां. बरोबर. हं.
तर मग आणि ते कलशावरचं फुल खाली पडलं हो.
अरे वाह! लगेच कौल दिला बघा स्वामींनी.
हा, क दिला पण आता पुढं सांगते की तुम्हाला, कौल पण दिला.
<chuckles> हं.
<laughs> पण काय झालं, कलशावरचं फुल खाली पडलं म्हणून स्वामींवरती पूर्ण विश्वास, काही न डगमगता. सगळे घरचे नको म्हणत होते, नको नको कशाला उगं रिस्क आहे, मग काय झालं असून तिसरं पोरगं तर काय करायचं.
हां.
मग पण माझी इच्छा होती, म्हटलं आता इतक्या दिवस कधीच नाही एवढ्या दिवसात राहिलं, म्हटलं आता स्वामीचं गुरुवार पकडल्यात कसं राहिलं, असं माझ्या माझ्याच मनाने मी म्हणत होते बरं का.
हां. हां. हो. बरोबर. हां, हां.
असं मग ठेवलं मी, ठेवलं मग बरं का मग मग झालं, ठेवल्यावरती पण <laughs> मुलगा झाला तिसरा.
हं. हं. हो का? <chuckles>
<laughs> मुलगाच झाला. मग लय नाराज झालते मी इतकी की काय मी अजून पण म्हणजे माझ्या मनात स्वामींविषयी राग नाही, फक्त मन नाराज झालं की आपण एवढं म्हणजे नाही का स्वामींवरती विश्वास ठेवला आणि स्वामींनी असं का केलं.
हां, हां. आई गं!
पण तुम्हाला माहितीये का, जेव्हा जेव्हापासून मी राहिलेले ना प्रेग्नेंट, त्यावेळेस ना मला सारखं असं मुलींचं स्वप्न पडायचं, मुलगीच झाली मुलगीच झाली.
हां, हां. हं. ते मनामध्ये होतं ना तुमच्या सारखं.
आणि
हां.
हा मनामध्ये होतं. आणि एक वेळेस केंद्रे दादा, आता त्यांचं राम आमचं काय म्हणजे हे ते अनुभव फक्त ऐकले तुमच्या आणि ते व्हिडिओ बघितले दादांचे.
हं. बरोबर. हां, हां.
केंद्रे दादा माझ्या स्वप्नात. आणि मी केंद्रे दादांना म्हणते, दादा मुलगी होईल का हो, सांगा की दादा मुलगी होईल का हो.
अय्या! हां.
ते फक्त हसतात माझ्याकडे बघून.
अय्या!
हा, तर ते दादा काय म्हणले माहितीये का मग स्वप्नात, अगं स्वामींनी दिलं तर घे असं म्हणले स्वप्नात.
हं. हं. ओह! बघा.
स्वामी अन हसले खूप, म्हणजे इतकं मनापासून खळखळून हसले फक्त माझ्या प्रश्नाला.
अय्या! हां.
मग माझ्या माझं तेव्हाच माझं मन नाराज झालं. सात सातवा महिना होता का नाही त्यावेळेस स्वप्न पडलेलं.
<chuckles> हां, तेव्हा पडला. हां, हां, हां.
त्यावेळेस पडलेलं. म्हणलं आता काय होतेस दादा, तर म्हणलं जे होईल ते की.
<chuckles> बघा.
स्वप्नात माझी मी स्वतःच्या मनाला म्हणत होती. हा आणि हा स्वप्न पडलं.
पण कसं ना स्वप्न पडलं?
आणि त्याच्यानंतर पण नवव्या महिन्यात मॅडम मी सारखं म्हणजे स्वामी तुम्ही हाय ना हो, तुम्ही आहे ना हो, एकदा तरी मला सांगा माझ्या सोबत आहे म्हणून.
हं. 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 हं, हं.
तेच मग स्वप्न पडायची स्वामींची सारखी, स्वप्नात दिसायचे, सारखे स्वप्नात दिसायचे.
ओह! बघा.
मग आणि डिलिव्हरी झाली. मग डिलिव्हरीच्या पण आदल्या दिवशी ते डॉक्टर बोललेले की शिजर शिजर करावं लागेल ना, तर आदल्या दिवशी ऍडमिट व्हावं म्हणून सांगितलेलं त्यांनी.
हां. हां. म्हणजे आणि पहिले सिझरच आहे?
हा पहिले दोन्ही पण सिझरच आहेत.
आणि तरी तुम्ही रिस्क घेतली?
पोरीसाठी,
बाई!
मुलीसाठी. पण झालीच नाही.
बापरे! वाह! हे बघा, जे आपल्यापेक्षा आपल्या स्वामींना आपली काळजी असते ताई. जे तुमच्यासाठी योग्य अ, हां, हां.
हा ते म्हणतात ना जे साठी योग्य आहे तेच भेटत म्हणून. हा
आता मुली मुलीसाठी सगळेच हे करतात हल्ली, पण सोपं नाही ना ताई मुलीला या जगात सांभाळणं आता. आताचा काळच फार विचित्र आहे.
हा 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 खूप खा फार विचित्र आहे.
फार विचित्र आहे.
हो.
तर जे तुमच्यासाठी योग्य ते केलं स्वामींनी.
आ- हा ते केलं. मग माझं थोडस मन झालं नाराज, मी स्वामीच्या पायाच नाही पडली.
आई गं!
<laughs> खरंच नाही पडली.
<laughs> हं.
एवढा दिवस झालं फक्त लांबनं बघती फोटोला आणि मग जाऊन म्हणती का हो स्वामी मला एकदा एकदा तरी सांगा फक्त तुम्ही असं का केलं, माझ्यासोबत भावनांची का खेळला होती.
हं. <chuckles> हं. आई गं! <laughs>
म्हणजे आपण कसं ते लहान मुलांना भांडतो
भांडतात असं. हां.
तसं. आणि डिलिव्हरीला जायच्या आदल्या दिवशी मॅडम काय झालं माहितीये का, मी कसं म्हणलं माझं दुखत पण नाही.
हं. हं.
डिलिव्हरी व्हायला अजून पंधरा दिवस बाकी होतं.
हां.
पण ते डॉक्टर काय बोलले की तिसरं सिजर असल्यामुळे रिस्की असतं ना, कधी पोटाला बाहेर सहन होतं, कधी बाहेर सहन होत नाही.
हो, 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 हो. नाही होत. हो, हो, हो.
मग ते टाके वगैरे तुटायची भीती असती.
असं पण असतं?
हा असं म्हणलेले. तर मला ते म्हणले पंधरा दिवस आपण आधीच करू डिलिव्हरी.
बापरे! अरे, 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 अरे!
मग माझी इच्छा काय होती गुरुवारची करायची. आता असं पण तसं पण ठरवून करायचं होतं ना सगळं.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
हा तर गुरुवारचं करायची अशी माझी इच्छा होती. तर मी काय म्हणलं स्वामींना, स्वामी म्हणलं म्हणलं आता म्हणलं अं, ते ते म्हणलेत की नको गुरुवारपर्यंत थांबायला नको.
हं. हं.
तर कारण दो, दोन तीन दिवस होतं गुरुवारला पुढं ढकलत होतं गुरुवार, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार चार दिवस होत होते ना.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, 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 हां.
तर मी कसं म्हणलं स्वामी काय करू म्हणलं, म्हणलं सगळं कोडं कोडं सगळं निर्माण झालंय, म्हणलं माझी लई इच्छा होती गुरुवारी व्हावं म्हणून.
हां, हां, हां.
मग मा आणि म्हणलं माझं दुखत पण नाही, म्हणलं माझं दुखत नाही, थोडं काही जाणवत पण नाही. म्हणलं कसं जायचं.
हां.
<laughs> आणि तुम्हाला खोटं नाही बोलत, संध्याकाळी बाराच्या पुढं असं चमकत होतं कंबरात आणि मांड्यात,
अय्या!
काय विचारायलाच नको. चमका लागलं सगळं, चमकाच मारायला लागला सगळं.
अगो बाई! हां.
मग रात्री पहाटच तीन वाजताच नेलं मला इथून घरून मंगळवारच्या.
अरे, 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 अरे!
मी तर मी म्हणलं ना माझं दुखत नाही म्हणून.
हां. बरोबर हो आणि बघा कसं दुखायला लागलं.
हा दुखा मग पहाटे तीन वाजता गेलो.
हां.
मग घरून गेलो पहाटे तीन वाजता. तरी जाताना मॅडम मी माझ्या माझ्याच मी आमची सासू सासूबाई म्हणल्या चल म्हणल्या, राहू दे कुठं आंघोळ हिन करत बसते इतक्या अंधारची.
हां.
तरी बी नाही, पाणी ठेवलं, <laughs> आंघोळ केली, स्वामीच्या पाया केली, अगर पाया पडली, अगरबत्ती लावलं, दिवा लावून गेली, तुळशीला पाणी वाटलं, तेव्हा पावणे चार वाजलेला.
हां. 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 हां, बापरे!
हा एवढं करून गेली मी. <laughs> तरी पण इतक्या दुखत होत तरी पण असं चमकायचं कुठं पण मांड्यात नाही असं पेन पेन कसं होतं तसं तसल्या ह्याच्यात पण आमचे मिस्टर म्हणायचे काय काय हिला वेड म्हणजे वेडच लागतंय.
बाई गं! हं. अरे, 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 अरे! हो, हो. <chuckles>
म्हणलं मग ते दुखतं तरी हेच चाललंय.
<chuckles>
आणि मग झालं, मग गेलं, मग पा किती पाच वाजून नऊ मिनिटांनी मग झाला बघा मुलगा पहाटेच्या.
सीझरच झालं मग?
हा शिजरच झालं.
बापरे!
शिजरच झालं.
ताई किती ना वेदना, मला तर अंगावर काटाच येतोय मुलींचं ऐकलं की असं.
वेदना तुम्हाला सांगते की मी म्हणजे तिसरं सगळे म्हणायचे मला असं लय दुखतंय, लय असं होईल, लय तसं होईल.
हं. हं.
पण ते आपलं ते टाके घेतात ना, मग टाक्या घेतल्यावरती आपलं भूल दिलेली असते, मग आपण बेशुद्ध होतो, शुद्ध आल्यावरती ते दुखतं लय.
बरोबर. भरपूर दुखतं ते.
इतकं काय विचारायलाच नको.
हं.
आणि माझं दुखायला लागलं का नाही, मी म्हणायचे स्वामी स्वामी.
हं. आई गं!
माझी बहीण म्हणायची स्वामींचं नाव घे, स्वामींचं नाव घे आणि स्वामींचं नाव घे.
बरोबर आहे. ती पण करते स्वामी सेवा बहीण?
हा ती पण करते, तिचा पण तुम्हाला सांगते एक मिनिट अनुभव.
अरे वाह! हं.
मग ती मला म्हणायची स्वामींचं नाव घे, स्वामींचं नाव घे. मग मी स्वा श्री स्वामी समर्थ, स्वामी दुखायचं राहू द्या, लय दुखते असं म्हटलं की एका मिनिटात झोपायची वाटतं मी.
हं. हं.
एका मिनिटातच झोपायची मी.
ओह! बापरे!
आणि परत अजून आणि दोन दिवस झाला बरं का त्रास.
हां.
आणि अं, म्हणजे ना कशी जर झालं उठत नाही ना लवकर बायका, उठता येत नाही बा.
नाही उठवत लवकर. हो.
मी दुसऱ्या दिवशी अख्खा हॉस्पिटल चालून आलती.
बापरे!
दुसऱ्याच दिवशी. आज झालं का शिजर?
स्वामींनी शक्ती दिली.
हा आज शिजर झालं पहाट आणि दुसऱ्या दिवशी तीन चार वाजता पूर्ण राऊंड करून आली मी.
हां.
डॉक्टर म्हणले तुझं तिसरं असून पण तू इतकी स्ट्रॉंग आहे का?
ओह!
मी म्हणलं हो.
<laughs> कौतुक आहे, कौतुक आहे तुमचं.
मग सारखं स्वामींचं नाव, सारखं स्वामींचं नाव.
ह्या पिल्लूला पण ना सगळं ऐकवत जा.
पण मॅडम
आता तर लहान असतं.
हा तुम्हाला माहित, तुम्हाला सांगते मी, आपण आता असं नाही का, आपण असं त्याचा हात घेतला ना, मी म्हणते श्री स्वामी समर्थ असं अशा टाळ्या वाजवतो, तर ती म्हणतो हू हू हू.
हं. हं.
बारकच आहे अजून दोन महिन्याचं, पण लय ऍक्टिव्ह आहे.
अरे वाह! बघा. नाही त्याला ना ते असं तारक मंत्र, हे सगळं ऐकवत जा हां ताई.
हा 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 मी ऐक ऐकवते त्याला फोनवरती लावून.
हो ना. हां, हां.
हो आणि ते होंकारा पण लय लवकर द्यायला लागले आणि जरा ऍक्टिव्ह आहे.
ऍक्टिव्ह आहे. हां.
आणि तो पोटात असताना मी भरपूर सेवा केलती ना स्वामींची. ते का मी दादांना व्हॉट्सअपला मेसेज केलता, दादा मला पहिली दोन मुलं आहेत, मला मुलगी पाहिजे, फक्त मला सेवा द्या.
हां, बरोबर, बरोबर. हां.
केंद्र दादांनी <laughs> दिली ती सेवा. पण अ, झालं <laughs> वर्ग मुलगा झाला.
अच्छा. जे तुमच्यासाठी योग्य ते केलं स्वामींनी.
हा हा
आणि मुलगा काय आणि मुलगी काय. हल्ली मुलं पण तेवढेच प्रेमळ असतात हो ताई.
हा म्हणजे प- आहेत आहेत हो भरपूर आहेत असे म्हणजे बरेचसे मुलं आहेत की खूप जीव लावतात आई वडिलांना.
हं. मग मग तेच ना.
हा
खूप छान ताई, मी शेअर करते.
सेवा पण हा, एक मिनिट बहिणीचं सांगू का?
अ, सांगा.
आणि ते म्हणजे तिचं ना म्हणजे तिने लॉ केले मॅडम. अ, ती आता वकील झाली. पण आहे ना हो पण तिला ना अशी पाहुणी यायची, पण तिला पटतच नव्हती, जमतच नव्हतं लग्न.
अरे वाह! हं. अच्छा. हं, हं.
आणि एक पहिले जमलं होतं बरं का तिचं लग्न.
हं.
ते अ, मुलगा म्हणजे पोलीस होता आणि त्याचं लग्न झालं होतं अगोदर सांगितलंच नाही त्यांनी.
हं.
आणि लग्नाच्या हा लग्नाच्या आठ दिवसच आधी कळलं त्याचं लग्न झालं म्हणून.
अय्या! बाप म्हणजे ते मग तो का करत होता लग्न परत?
आणि त्याला एक मुलगा पण होता. त्याची बायको निघून गेलती ना.
सोडून गेली त्याला?
सोडून हा सोडून गेलेली त्याला.
मग ती आलीच नाही परत?
नाही आली परत. मग त्यांनी हा सांगितलंच नाही.
आणि हे लपवून ठेवलं त्याच्या घरच्यांनी?
कारण मुलगा पण चांगला दिसाय सुंदर वगैरे आणि घरी पण चांगलं, नोकरी पण चांगली म्हणलं आता एवढं कोण चौकशी आता.
अय्या! हं.
त्यांना आता हाय चांगलं म्हणल्यावर जमवलं.
हो, हो.
लग्नाची तारीख आ, लग्न ते चुडा काय ते हा- चुडा वगैरे भरलेला.
हां, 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 हां.
अ हा दोन तीन दिवसाच लग्न आलं होतं. मग असं समजलं.
बापरे! अय्या!
लग्न मोडून टाकलं. मग मोडल्यावरती पण बरेचसे लोक नाव ठेवत होती, असं असेल तसं असेल काय बी बोलत होती. पण नंतर हा नादी लागायचं होय ना.
मग लोकांच्या काय याच्या नादी लागायचं नाही.
मग मी तिला काय म्हण
हं, म्हणजे आपल्याकडे असं आहे समाज आधी स्त्रीला नावं ठेवतो.
हा आणि ते शिक्षण पण झालं ना मॅडम भरपूर. आता वकील झाले तर तिला ती एल एल बी करायचंय तिला. अजून पुढे शिकते ती हो.
अरे वाह! सनद वगैरे पण मिळाली आहे?
हो.
अरे वाह!
झाले चांगलं झाले.
हं.
मग मग तिला मी काय म्हणलं, अं, म्हणजे ती आधी नव्हती स्वामींची सेवा करत एवढी, फक्त मीच आमच्या घरात एकटी सेवा करते, ती पण मी फोनवरच बघून, म्हणून मला वेड लागलं.
हं. हं, हं. हं, हं, हं.
मग तिला मी असं म्हणलं की तू स्वामींचं गुरुवार करायला चालू कर अकरा.
हां, हां. हं, हं.
माझ्या माझ्याच मनाने म्हणलं बरं का मग तिला, मला स्वामींनीच बुद्धी दिली असेल, मला पण नाही माहिती.
हां, हां. खरं आहे, खरं आहे. हां.
हा मग तिला म्हणलं तसं अकरा गुरुवार सुरुवात कर. मग तिने गुरुवार धरायला सुरुवात केली मॅडम.
हां. हां.
एकच गुरुवार झालता, दुसरी पाहुणे आली.
हां. ओह!
हो पाहुणे आली ती पण गुरुवारचीच आली.
अरे वाह!
हा गुरुवारची आली. आणि मग त्यांना पण पसंत पडलं, ह्यांना पण पसंत पडलं. आणि सुपारी पण गुरुवारचीच फुडली.
बघा. अरे वाह!
सगळं गुरुवारीच झालं तिचं.
किती छान हो ताई.
हो आणि चांगलं झालं उलट, ह्याच्यापेक्षा तिकडची चांगली भेटली.
हो ना?
हो. आणि आता आता लग्न आहे तेवीस नोव्हेंबरला.
मस्तच. आणि काय करतात ते?
अ तिचे मिस्टर का ते नाहीत का हो रस्ते बांधतात बघा, सरकारी कॉन्ट्रॅक्टर असतात.
मिस्टर तिचे ते? हं. हां. हो, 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 हो.
हा, त्याच्यात कामाला आहेत ते. आणि मेन पॉईंट माहितीय का, मेन पॉईंट काय आहे की ते खूप स्वामीला मानतात.
वाह, वाह, वाह! हं. अरे वाह!
तिचे होणारे मिस्टर.
बघा किती छान ताई.
म्हणजे हे व्हायचं होतं ना चांगल्यातून वाईट काहीतरी, त्याच्यासाठी.
हां. असंच असतं प्रत्येक गोष्टीच्या मागे पुढे चांगलं काहीतरी लिहिलेलं असतं.
लिहिलेलं असतं. मग झालं बघा आता तेवीस नोव्हेंबरला लग्न पण आहे तिचं.
खरं. होईल, होईल. छानच होणार सगळं.
हा, मी तिला मी पण तिला सांगून वाटलं तुझं काय अनुभव असेल तर मॅडम मी तुम्हाला शेअर करा म्हणून.
हां. हां. <chuckles> नक्की, नक्की.
सांगेन मी तिला. <laughs> कारण तिचे मिस्टर खूप स्वामीला मानतात.
अरे वाह!
लग्न जमल्यावरती अक्कलकोटला आले जाऊन त्यांचे पण.
वाह!
हा, आता झाल्यावरती पण अक्कलकोटला जायचंय.
बापरे, बापरे! बघा किती.
मी ब मी मी बोललेलं मॅडम की मला मुलगी होऊ द्या स्वामी, मी अक्कलकोटला येते.
हां, हां.
पण झालीच नाही.
हो ना. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो, बरोबर. तुम्ही कशा आहे?
श्री स्वामी एकदम छान.
छान आहे ना?
हो. <chuckles>
तुमचा मॅडम खरंच खूप आवाज छान आहे अहो. आणि म्हणजे नाही का, पेशंट आहे तो दुसऱ्यांचे दुःख ऐकून घेण्याची ताकद दिली तुम्हाला स्वामींनी.
काय छान आहे. <laughs> हां, स्वामींनी ती दिली आहे शक्ती ते खरं आहे.
हा. आणि किती रात्रीचं किती उशिरा तो फोनवर असतं चालू. ते पण जरा हेच आहे ना, म्हणजे काहीतरी चांगलं कार्य
हो, हो. हो, स्वामीच घडवून आणतात.
स्वामीच घडवून आणतात.
आणि घरातले पण साथ देतात.
हो. पण मॅडम मी एक प्रश्न विचारू तुम्हाला, मला जरा उत्तर.
हं. विचारा ना.
<laughs> मग असं माझ्यासोबत काय झालं की नाही का, मी स्वामींना म्हणजे खूप मनापासून मंदिरात की एक तरी मुलगी द्या, कारण पहिले दोन मुलं होती. मग स्वामी सगळ्यांचंच ऐकतात, माझं काय ऐकलं नाही.
हं. नाही मग हे बघा तेवढी तुमची कपॅसिटी नसणार ताई पुढेपर्यंत मुलीला सांभाळणं. सोपं नाही आजच्या काळामध्ये. आणि मुलीचं कसं आहे पुढे तिला तुम्ही पायावर उभं करू शकत असाल, तरच तुम्ही तिला जगात आणा.
हा
तिला पायावर उभं करणं, मग तिचा संसार ती भक्कमपणे हँडल करू शकते.
हा
शेवटी ती दुसऱ्याच्या घरी जाणारी असते.
हा हा हा
तेवढं तुमच्याकडनं नसेल शक्य होणार, म्हणून स्वामींनी केलं असेल ताई.
हा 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 असं असेल का?
हां, तुम्ही केलं असतं का तिला पायावर उभं?
पण मा हो, आता मिस्टर पण भरपूर शिकलेले आहेत. केलंच असतं की.
हो ना.
हा, माझी पण झाली बारा बारावीपर्यंत शिकले, नंतर लग्न झाले ना.
हं. हां, हां.
पण ही अ, पण ही माझी बारकी आता मुलं आहेत ना, ती मला काय म्हणतात माहितीये का, मम्मी तू एवढी स्वामींची सेवा करती, अं, स्वामींनी तुझं काय ऐकलं नाही, असे म्हणते ती मला.
हां. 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 अय्या! <chuckles> हां.
<laughs> मला वाईट वाटतं.
नाही, नाही. काही नाही. स्वामींना तुमच्यासाठी अजून छान काहीतरी लिहून ठेवलेलं असेल. तुम्हाला नाती छान होतील, त्या तुम्हाला खूप प्रेम देतील.
आणि ते- हे आता झालेलं बालपण आहे ना, ते लय सुंदर दिसायला.
हो ना?
हा, एकदम असं कापसावानी गोरं गोर आहे.
अरे वाह!
आणि डोळे पण असे ऍक्टिव्ह आहेत.
अरे वाह!
फक्त चूक काय झाली, <laughs> मुलगा झालाय.
<laughs> हां.
एवढं झालंय आणि तो सगळं सगळं मुलींसारखं त्या दिवशी मी तिला ते ते दोन महिन्याचा फोटो काढला मी त्याचा फ्रॉक घातलेली.
हां, हां.
सगळे मला म्हणायचे तुला कधी मुलगी झाली, तुला कधी मुलगी, अरे म्हणलं मुलगा आहे बाबा.
<laughs> आई गं! नाही, जे योग्य ते केलं स्वामींनी.
असं.
पण ह्या मुलांना सगळ्यांना छान संस्कार द्या, चांगलं शिकवा.
नाही हो माझ्या म्हणजे आता मोठा मुलगा मॅडम चौथीला आहे बरं का.
हं.
तर ती सगळं म्हणजे दिवा लावणार, स्वामींच्या अगरबत्ती लावणार स्वामींना, मुजरा करते ती.
हं, हं, हं. अरे वाह!
हा म्हणजे करते बऱ्यापैकी तसं.
आणि तुम्ही घरी अभ्यास घ्या त्यांचा. तुम्ही एवढ्या बारावी झालेल्या आहात ना, तर त्या जेवढं शक्य होईल तेवढं घरी आधी अभ्यास घ्या त्यांना, इतकं घ्या, नंतर मग तुम्हाला नाही शक्य होणार तेव्हा क्लासला लावा.
हो हो. हा हा घरी अभ्यास घेतो. हा.
कारण ना
नाही म्हणजे मुलांना क्लास लावलेच नाहीत मॅडम कधी, त्यांच्या पप्पांचं पण बी सी ए झालंय. आणि हा ते पण मुलांच्या घरी अभ्यास घेतात.
अरे वाह! हं.
आणि मुलं हुशार आहेत दोन्ही पण, गणितामध्ये पण हुशार आहेत आणि इंग्रजीमध्ये पण हुशार आहेत.
अरे वाह, वाह, वाह! अच्छा. मस्तच, मस्तच.
हो मोठा मुलगा तर पूर्णपणे इंग्रजी वाचतो, कसली पण अवघड गणित सोडवतो.
अरे वाह! वाह, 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 वाह! मग काय?
आणि तो पण स्वामी सेवा करतो.
करू द्या मुलांना सेवेत आणा, खूप छान गोष्ट आहे ताई.
हा.
हां, मी शेअर करते हां.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
चांगली तब्येतीची काळजी घ्या तुमच्या पण.
हो ताई, हो ताई. <laughs> हां, श्री स्वामी समर्थ.
हो श्री स्वामी समर्थ. हो.